ज्या पंतप्रधान पदाची स्वप्न शरदचंद्रजी पवारांना पडतात ते शरदचंद्रजी पवार कधी 10 खासदाराच्या वर या देशामध्ये खासदार निवडून आणू शकले नाहीत. जर आमच्या 18 पगड जातीचं मागासवर्गीयांना जर त्यांनी न्याय दिला असता, समान नेतृत्वाला संधी दिली असती, विकासाला संधी दिली असती, पावण्या रावळ्याच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्रामध्ये सुद्धा 18 पगड जाती राहतात, भटके मुक्त जाती जमाती राहतात, या लोकांना जर त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात प्रतिनिधित्व दिलं असतं तर पवार साहेब 48 पैकी किमान 40 खासदार घेऊन देशाच्या संसदेत गेले असते. पण शरदचंद्रजी पवार या उतारवयामध्ये सुद्धा ओबीसीच्या सामाजिक मागासलेपणाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये एका शब्दानं बोलत नाहीत. आम्ही खरे तर खूप छोटे कार्यकर्ते आहोत, पण पवार साहेब आम्हाला थोडंफार कळायला लागलंय, आम्हाला थोडंफार संविधान समजायला लागलंय, आम्हाला तुम्हाला पंतप्रधान झालेलं आम्हाला बघायला खूप आवडेल पवार साहेब, पण तुम्ही आमच्या आरक्षणावर एक शब्द बोलत नाहीये, याची खंत आणि वेदना आमच्या मनामध्ये निर्माण होते.
आपण बोलत की नांदेडमधून 5 आमदार, तर महाराष्ट्रात किती आमदार होतील?
नांदेडमध्ये 5 आमदार निवडून गेले तर सरासरी महाराष्ट्रामध्ये ओबीसीचे किती निवडून जातील तुम्हीच विचार करा पत्रकार बांधवांनो. 36 जिल्हे आहेत, 36 गुणिले 5 4 धरा किती होतात बघा. ओबीसीचाच मुख्यमंत्री होईल, ओबीसीचा कधी नव्हे तो महसूल मंत्री होईल, कधी नव्हे तो अर्थमंत्री होईल आणि कधी नव्हे तो गृहमंत्री होईल.
पुढची वाटचाल काय असेल?
आमची वाटचाल, आमची आत्ताची वाटचाल हक्क आणि अधिकाराची. पण आम्ही ज्या ज्या माणसांना भरभरून मतं दिली, आमदार खासदार केलं, ती माणसं त्यातला एकही माईचा लाल ओबीसीच्या आरक्षणावर ना पत्र द्यायला तयार आहे, ना कायद्याच्या सभागृहात बोलायला तयार आहे, ना ओबीसीच्या पोरांनी आंदोलन उभं केलंय त्या आंदोलनाला यायला तयार नाही. त्या माणसांना, अशा नालायक माणसांना घरी बसवून लायक माणसांना कायद्याच्या सभागृहामध्ये पाठवण्याची जबाबदारी इथला ओबीसी आणि भटक्या विमुक्त जाती, दीनदलित बांधव आणि आदिवासी बांधव निश्चित घेतील.
मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला आहे, त्यावरती आपण काय सांगाल? मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा
मला हा विषय पूर्णपणे माहीत नाही आणि पुतळा खरं तर राजांच्या बाबतीमध्ये, माझ्या महाराष्ट्राच्या आराध्य दैवताच्या बाबतीमध्ये अशी घटना घडू नये. त्याला जी जी माणसं जबाबदार असतील ती माणसं कुठल्या जातीचे आहेत, कुठले आमदार आहेत, कोण खासदार आहेत, कोण ठेकेदार आहेत हे न बघता त्या माणसांना योग्य ती सजा कायद्यामध्ये जी आहे ती मिळावी.
या मतदारसंघामध्ये गेल्या निवडणुकीमध्ये विधानसभेमध्ये ओबीसीचा उमेदवार 2 नंबरवर होता. त्याचं कारण आहे वंचित सोबत होती. काय बोलणं आहे का ओबीसीचं आणि वंचितचं अलायन्स काय होणार आहे?
हे बघा, आम्ही आरक्षणाच्या दायऱ्यामधली जेवढी लोक आहोत, आत्ताच एका खंडपीठानं SC ST ला सुद्धा क्रिमिलेअरची अट लावावी म्हणून सांगितलं. असे जावई शोध सुप्रीम कोर्ट घेतं कसं? सुप्रीम कोर्टाला हा अधिकार आहे का जे राष्ट्रपतींचे अधिकार आहेत? या देशामध्ये संसद सुप्रीम आहे. आम्ही या गोष्टींचा निषेध व्यक्त करतो. आरक्षण संपवण्याचा घाट फक्त ओबीसीचा घातला गेलेला नाही, तर तो SC आणि STचा सुद्धा घातला आहे. या जरांगे नावाच्या माणसाच्या सांगण्यावरून जर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश आणला असता तर या महाराष्ट्रामधलं फक्त ओबीसीचं नाही तर SC STचं आरक्षण सुद्धा संपलं असतं.
तर या मतदारसंघामध्ये ओबीसी राजकारण.
या महाराष्ट्रामधला ओबीसी ओबीसीला मतदान करेल, विमुक्त जाती भटक्या जमाती ओबीसीलाच मतदान करतील आणि आमच्या SC ST बांधवाला, अल्पसंख्याकाला मतं देतील आणि संविधान वाचवतील, देश वाचवतील, महाराष्ट्र वाचवतील, फुले शाहू आंबेडकरांचा विचार वाचवतील.